हरीशेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा आज मेहरबानच्या पैऱ्यामध्ये आज आपला लखन पलाला नाशिकवरनं आल्यात आपण आणि एक चांगला गुलाल झाला, एक चांगली गाडी होती आणि आज गुलाल झाला, काय सांगताय?
काय झालं, लखन आहे ना माझा, मी भरपूर जणांना म्हणायचो माझा लखन पळवा, लखन बुवा एक नंबरच पळतो.
हम्म. हम्म.
माझी देवार लखनची गाडी पळती.
हम्म.
नाशिकमध्ये मी पूर्ण बिनजोडला प्रत्येक जणाची गाडी मारली.
हम्म.
तर मग लखन त्या मोठ्या मैदानाला गेला फॉर्च्युनरच्या हरण्याबरोबर.
हम्म.
लखनला तिकडे जाऊन दात पाडला.
हम्म.
दात पाडल्यानंतर अडचणीत आली गंमत. मग तिकडं पेड त्या कुठला बोलतो वडकीचा दत्ता पाटील, दत्ता गायकवाड, त्यांचा पण बैलांना दात पाडला वासराला.
ओके. हम्म.
मग आमची गाडी पळली, गट पास केला, सेमीला गाडीनं मार खाल्ला.
हम्म.
मग आमची गाडी आज कल्याणला पूर्ण सगट उतरणार होती, पूर्ण माझी दोन्ही पण देवा लखन.
हा. हम्म.
मला देवेशने फोन केला रात्री 10:30-11 वाजता.
हम्म. हम्म.
मी देवेशचा फोन उचललाच नाही, झोपात होतोय.
हम्म.
तर मग रोहितनं फोन लावला, रोहित जायला होता औरंगाबादला परीक्षाच्या आला.
हम्म.
तर मी म्हटलं रोहितचा फोन आला, मला देत आली. मग लाईनवर घेतलं मला. मग म्हणे मेहरबान बरोबर लखन पळवायचा.
हम्म.
मग मी हे कॅन्सल करून टाकलं इकडचं.
हम्म.
मग इकडच्या लोकांनी माझ्या मग चिडचिड केली, काय असं मी ऐकून घेतलं थोडं.
<laughs>
म्हणलं मग माझा बैल जर एवढ्या बैलात पळायला चाललाय नावाजिंग बैलात, तर मग मी माझी गाडी कशाला जाऊ द्या, मग देतोय बैल म्हटलं मी त्यांना.
हो ना. हम्म.
असं झालं. बैल मग
देवी दादांबद्दल काय सांगाल, कारण का कुठून कुठं त्यांनी पण प्रयत्न केले आणि ही पैरा झाला.
देवेश दादा म्हणजे ते नियोजन करायला असे पहिल्यापासून माझा मोरख्या बैल होता, गुगली होती, डॉन होता, तेच सगळं नियोजन करीत बैलाचं माझं
हा. हम्म. हम्म.
सगळं. म्हणजे ते जे ते ना जे केलं का ते कधी फेलच नाही केलं.
हम्म.
दादा मुंबईमध्ये आहात आणि मेहरबानसोबत पायरा आला आणि मेहरबान एक टॉ म्हणजे एक नंबरला पाळणारा बैल आहे, तर कसं वाटलं?
मग देवेशमुळंच सगळं झालं. देवेश म्हणे मेहरबानमध्ये पळवायचा म्हणजे पळवायचा. त्यांना शब्द दिला बैल येणार म्हणजे येणार. ते म्हणे दुपारपर्यंत येऊ द्या, पण ट्रॉफिकमुळं टायमिंग झाला थोडा लेट, बैल आला तरी.
चालेल दादा, रात्र झाली, जास्त तुमचा वेळ पण नाही घेणार, जायचं असेल तुमचा प्रवास सुखाचा हो आणि मुंबईमध्ये गुलाल घेतल्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद.
हो.
धन्यवाद दादा.